मित्रांनो, गोष्ट सुरू होते एका बारीक सारीक सडपातळ बांध्याच्या गावाकडच्या माणसापासून. नाव मनोज जरांगे पाटील. त्यांचं वजन फक्त पस्तीस किलो. हातात ना पैसा, ना सत्ता, ना मोठं पद. पण या माणसानं जे करून दाखवलं ते आजवर कुणीच करू शकलं नव्हतं. जरांगे पाटलांनी साध्या गावातून निघून लाखोंच्या गर्दीसह मुंबई गाठली. आझाद मैदानावरती बसले, उपोषण सुरू केलं. सरकारला वाटलं अरे ही गर्दी फक्त दोन दिवसांची आहे, पण झालं उलटच. दिवसेंदिवस गर्दी वाढत गेली. महाराष्ट्रभरातून गाड्या, ट्रॅक्टर, टेम्पो, बायका, मुलं, शेतकरी, विद्यार्थी सगळे मुंबईत जमले. सरकार हादरलं, कारण ही फक्त गर्दी नव्हती तर निर्णय होईपर्यंत उठणार नाही असं जिद्दीने सांगणारी चळवळ होती. आणि सरकारला थेट जी आर काढून मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षणाची हमी द्यावी लागली. इथेच प्रश्न उभा राहतो, ओबीसी नेत्यांकडे सत्ता आहे, पदं आहेत, मीडियात प्रसिद्धी आहे, पण त्यांनी कधी असं आंदोलन उभं का केलं नाही? chhagan bhujbal जे राज्यात मंत्री आहेत, अजूनही ते ओबीसी चळवळीमध्ये सक्रिय आहेत. vijay wadettiwar विधानसभेतील आघाडीचे दिग्गज नेते आहेत. तायवाडे हाके की ज्यांना मानणारा मोठा वर्ग आज राज्यात आहे. पण एवढं असूनही या सगळ्यांना जरांगेगत लोकांच्या मनात ठिणगी पेटवायला का जमलं नाही? आकडे पाहूयात. महाराष्ट्रात ओबीसींची लोकसंख्या मोठी आहे, म्हणून जर सगळे एकत्र आले तर इथं बरंच काय होऊ शकतं. पण प्रत्यक्षात काय होतं, ओबीसी समाजात जनसागर दिसतच नाही. कारण जाती पोटजातींचे वाद, कोणी कुणबी, कोणी तेली, कोणी लोहार, कोणी तांबे, कोणी माई, प्रत्येकाची आपली संघटना, नेत्यांचा स्वार्थ, हे सगळं पाहून सामान्य माणूस वैतागत असतो आणि म्हणतो अरे हे आमच्यासाठी नाही, हे तर सगळे स्वतःसाठी लढतात. आठ महिन्यांपूर्वी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत तीनशे अठ्ठावन्न पदांची भरती झाली, ती आरक्षणाशिवाय. बँक शासनाकडून मदत घेत नाही म्हणून आरक्षणाशिवाय भरती करता येते असं सांगितलं गेलं. पण मंडळी, संचालक मंडळाची इच्छा असती तर ठराव घेऊन भरतीत आरक्षण लागू करता आलं असतं. गंमत अशी की हा प्रकार राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्या गृह जिल्ह्यात झाला आणि तिथल्या ओबीसी संघटना त्यांनी डोळ्यांवर पट्टी बांधली, सोयीस्कर मौन बाळगलं. मग सामान्य ओबीसी जनतेला प्रश्न पडतो, जेव्हा गरज असते तेव्हा हे डोळेझाक करतात, मग आम्ही तुमच्या मागं का उभं राहावं? जरांगे पाटलांच्या पाठीमागे लाखोंची गर्दी उभी राहते, पण ओबीसी संघटना त्यांचं आंदोलन फोटो सेशन पलीकडे जात नाही. शंभर लोकांचं धरणं, एक दोन हजार लोकांचा मोर्चा तेवढाच. अपवाद सोडता कुठल्याही ओबीसी संघटनेमागं मोठा जनसागर उभा राहत नाही. मराठा समाज एका जातीत एकवटतो असं सांगून ओबीसी नेते आपली सुटका करतात. पण मित्रांनो, महाराष्ट्रात शरद जोशींची शेतकरी चळवळ उभी केली, जातीपातीची भिंत मोडली, लाखो शेतकरी एकत्र आणले. अण्णा हजारे यांच्या मागेही लाखोंची गर्दी उभी राहिली, कारण हेतू स्पष्ट होता, लढा प्रामाणिक होता. जरांगे पाटलांचा लढा प्रामाणिक आहे. पण ओबीसी नेत्यांची काय अवस्था आहे? एक एक संघटना आपापसात स्पर्धा करत आहे. मी एक कोणतरी मुख्यमंत्र्यांचं कौतुक करतो तर दुसरी संघटना मुख्यमंत्र्यांवर टीका करते. एकमेकांचा हेवा, अहंकार, पोटजातीच्या भिंती यामुळे मोठं चित्र तयार होत नाही.
जरांगे पाटलांनी राजकारण्यांना आपलं मागं फिरायला लावलं, कारण ते स्वतः रस्त्यावर उतरले. सामान्य माणसाचा विश्वास जिंकला. त्यांची प्रामाणिकता लोकांना दिसली, म्हणून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लाखो जनतेनं त्यांना साथ दिली. ओबीसी नेत्यांनी हाच धडा घ्यायला हवा. आपापसातील अहंकार बाजूला ठेवून जाती पोटजातीच्या भिंती तोडून एकच मंच तयार करायला हवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांना विश्वास द्यायला हवा की नेतृत्व निस्वार्थी आहे. आज सरकारला माहीत आहे ओबीसी संघटना विभागलेल्या आहेत, म्हणून सरकार त्यांचा वापर करतं. एक संघटना कौतुक करते, दुसरी टीका करते, त्यामुळे मोठं आंदोलन कधीच उभं राहत नाही. पण समाजात मात्र अस्वस्थता आहे. सामान्य ओबीसी विचारतो, आम्हाला खरंच एक प्रामाणिक नेता हवाय जो आमच्यासाठी लढेल. जणू ओबीसी समाजात दुसरा एखादा जरांगे पाटलांसारखा नेता तयार व्हावा का, अशी ओबीसी समाजाची मागणी. भुजबळ, वडेट्टीवार, तायवाडे, हाके पदं मोठी आहेत, पण जनतेच्या मनात विश्वास नाही. आणि दुसरीकडे पस्तीस किलोचे जरांगे पाटील पद नाही, सत्ता नाही, पण महाराष्ट्र हादरवून टाकतात. मग खरी ताकद कुणात आहे? खुर्च्यांमध्ये की रस्त्यावर, भाषणांमध्ये की प्रामाणिक लढ्यात? इतिहास सांगतो, सत्ता पदांमुळे नाही तर प्रामाणिक लढ्यामुळे मिळते. आणि ओबीसी समाजाला आजही एक जरांगे पाटील हवे आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.